संजय राऊत म्हणजे महाराष्ट्र नाही, उद्धव ठाकरे म्हणजे महाराष्ट्र नाही, तो महाराष्ट्रातला एक पक्ष आहे. महाराष्ट्रासाठी एकत्र येणं म्हणजे उबाठासाठी एकत्र येणं असा अर्थ होत नाही. की या समोरच्या व्यक्तीमध्ये आमच्याबद्दल एवढा राग, एवढा त्वेष, एवढा वाईटपणा आहे, म्हणजे इतका वाईटपणा आहे की आमच्यावर 16,000 महाराष्ट्र सैनिकांवर तुम्ही केसेस टाकल्या आणि तुम्ही एक्सपेक्ट करता की आम्ही सगळं विसरायचं एका दिवसात आणि तुम्हाला मिठ्या मारायच्या येऊन.
केसेस टाकले.
तुम्ही शिवाजी पार्कला सकाळी माणसं पाठवणार आमच्यावर हल्ले करायला, आमच्या हातपाय तोडायला माणसं पाठवणार आणि आम्ही सगळं विसरायचं का? तर आज तुमच्या मनात आलं युती करावी.
ते दोन पक्ष एकत्र येतील किंवा त्यांची युती होईल किंवा दोन भाऊ एकत्र येतील असा याचा अर्थ होत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
त्या मुलाखतीतनं असा अर्थ निघत नाही असं माझं स्पष्ट आणि ठाम म्हणणं आहे.
थेटच विचारतो की ही युती व्हायला तुमचा विरोध आहे का?
बघा, माझा जर विरोध असता युतीला तर 2017ला मी चपला घातल्या नसत्या ना तिकडे.
कारण जेवणावळी आता एकनाथ शिंदेबरोबर झालेल्या आहेत, नाश्ता उदय सामंतांबरोबर झालेला आहे,
तर मी तुम्हाला सांगू का, ठीक आहे, म्हणजे या भेटीगाठी होत आहेत पण अजून युतीची काही बोलणी नाही, हे मी तुम्हाला ऑन रेकॉर्ड आणि स्पष्ट आणि स्वच्छपणे सांगतो.
पण युतीची ऑफर आहे ना.
बघू ना आता, बघा ह्या खूप अर्ली स्टेजेस आहेत, अजून काही आमचं युती करायची नाही करायची, करायची तर कशी करायची असं काही बोलणं झालेलं नाही. आता वरिष्ठ लेवलला काय झालं असेल तर मला माहीत नाही, माझ्या लेवलचं मी तुम्हाला सांगतो.
अमित ठाकरेंचा पराभव हा खूप मोठा संदेश आहे. जातो, चुकीचा आहे पण तो जातो. तो असा जातो की राज ठाकरे आपल्या मुलाला नाही निवडून आणू शकले, ते कार्यकर्ता एखादा विचार करेल की आपल्याला काय निवडून आणणार आहेत, अशा पद्धतीचं हे जातं.
तर मला वाटतं असा नाही जात का जाणीवपूर्वक ही गोष्ट आमच्यावर लादली जाते की तुम्ही भूमिका बदलली, भूमिका बदलली.
हे कसं भरून टाकायचं?
हा कदाचित बाकीचे आमचे विरोधी पक्ष आहेत त्यांनी तयार करायचा जो नॅरेटिव्ह आहे तो आपण का फॉरवर्ड करावा? भारतीय जनता पक्ष, शिवसेना वेगळे वेगळे लढले महापालिका, परत एकत्र आले.
हो हो,
2014ला विधानसभा निवडणुका वेगवेगळ्या लढले, परत एकत्र आले.
वेगळं लढलं.
17ला वेगळे लढून 2019ला परत लोकसभा एकत्र लढले, विधानसभा एकत्र लढले. पण उद्धव ठाकरे जाऊन परत शरद पवार, ह्याला भूमिका बदलणं म्हणत नाही.